या आर्थिक वर्षापासून महानगरपालिकेने मालमत्ता करासाठी सप्ततारांकित धोरण राबवण्याचा निर्णय घेतला आहे. या धोरणामुळे मालमत्ता धारकांना सामान्य करामध्ये जास्तीत जास्त दहा टक्के आणि कमीत कमी सहा टक्के सवलत मिळणार आहे. या ॲपची सुरुवात शुक्रवारी करण्यात आली असून याबाबत अधिक माहिती देण्यासाठी महानगरपालिका मुख्यालयात पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी महानगरपालिका आयुक्त जे श्रीकांत आणि मालमत्ता कर निर्धारक तथा उपायुक्त अपर्णा थेटे यांनी माहिती दिली आहे.
ही एक नाविन्यपूर्ण योजना आपण राबवतोय. यापूर्वी फक्त रेन वॉटर हार्वेस्टिंगसाठीच सूट मिळत होते आणि सोलारसाठी सूट मिळत होते आणि त्यामध्ये पर्यावरणपूरक आणि त्यासोबतच महिलांना सन्मान करण्याचा हिशोबाने आपण एक सप्ततारांकित अशी योजना या ठिकाणी आखलेला आहे. त्यामध्ये दहा आठ सहा टक्के सात सहा पाच स्टार्स मिळाल्यावर ते करणार आहे आणि एक स्टार त्याच्यामध्ये कंपल्सरीच असणार आहे, तो आहे digital star, that you have to pay online tax and on time tax. On time म्हणजे जून तीसपर्यंत हा करणे बंधनकारक आहे. आणि याच्यामध्ये एक फार महत्त्वाची म्हणजे अर्ज केल्यावर पंधरा दिवसाच्या आत जर स्पॉट इन्स्पेक्शन करून व्हेरिफिकेशन करून नाही गेल्यास तो डीम्ड सँक्शन असणार आहे आणि ते डीम्ड सँक्शन झाल्यावर तो अधिकाऱ्यांच्यावर, ज्या अधिकाऱ्यांनी ते कामचुकारपणा केला असेल, शक्यतो तो होणार नाही, कारण त्याच्यासाठी आपण एक प्रॉपर्टी टॅक्स कंट्रोल रूम आपण स्थापना केलेले आहे आणि त्याचं कामही चालू ला चालू आहे, त्या काही उधळपट्टी नाही आहे तो. आणि त्यामध्ये उलटा त्या स्थापना करून चांगलं अधिकाऱ्यांनी एक चांगला मानसिकतेमध्ये काम करणे गरजेचं आहे आणि त्या ठिकाणी बसून पाठपुरावा करतील, लोकांना मदत करतील टॅक्स भरण्यापासून. कारण दुर्दैवाने सारखं मला ऐकायला मिळायचं गेले पाच महिने पहिले की लोक टॅक्स भरायला तयार आहे परंतु तुम्ही टॅक्स घ्यायला तयार नाही आणि लोक टॅक्स लावून घ्यायला तयार आहे परंतु तुम्ही लावायला तयार नाही. असे या सर्व विविध प्रश्न त्याला आम्ही पूर्ण करतो आणि त्यामध्ये हा सेवन स्टार स्मार्ट सिटीजन, कारण आपण स्मार्ट सिटी म्हणतोय, जोपर्यंत स्मार्ट सिटीजन असणार नाही तोपर्यंत स्मार्ट सिटीचा काहीही अर्थ नाही. आणि smart citizen is one who will take care about the environment overall. आणि विशेष करून त्यामध्ये झाडं लावण्यापासून रेन वॉटर हार्वेस्टिंग आता सुरुवात झालेली आहे एक, त्यानंतर हळूहळू या तारा कसे बदलत जाईल ते पुढच्या पुढच्या वर्षी अजून याचा विचार विनिमय होईल.
ह्या वर्षीपासून सेवन स्टार फॅसिलिटी लोक म्हणजे ज्यांच्याकडे आहेत तर त्यांना आपण म- सामान्य करामध्ये सूट देणार आहोत. तर ते ऑनलाईन आणि जे कोणी ऑनलाईन नाही करू शकणार त्यांचा आपण फॉर्म पण तिथे अ, सगळ्या झोनमध्ये ऑनलाईनच करायचंय, फक्त ज्यांना समजणार नाही त्यांचे फॉर्मही आपण उपलब्ध करू.
ऑनलाईनच करणे.
तर ऑनलाईन कशी पद्धती असेल आणि त्याप्रमाणे अ, कसं ऍप्लिकेशन केले पाहिजे, तर आज आपण हे लॉन्च करतोय आणि अ, आपल्या उपस्थितीमध्ये. तर आता आपण जे सेव्हन स्टार्स आहेत तर त्या अनुषंगाने एक एक आम्ही तुम्हाला पुढे दाखवतो प्रेझेंटेशन.
उपलब्ध करून देणार आहोत. अ, आपण या फॉर्मचं नाव जे आहे, जसं कमिशनर सरनी आपल्याला सजेस्ट केलं होतं आणि मॅडमनी, त्याप्रमाणे आपण याला सेव्हन स्टार स्मार्ट सिटीजन असं नाव दिलेलं आहे त्याला. या फॉर्म मध्ये अ, सुरुवातीला ज्यावेळेस आपण फॉर्म ओपन होणार आहे, हा आपल्या ऑनलाईन पोर्टलला उपलब्ध असणार आहे याची लिंक. ज्यावेळेस आपण ऑनलाईन पोर्टलला जाऊन क्लिक करणार आहोत, तर त्यावेळेस अ, असा आधी सुरुवातीला एक पॉपअप मेसेज येणार आहे. पॉपअप मेसेज मध्ये जे आहे की अ, जेव्हा सेव्हन स्टारला अप्लाय करतोय आपण, तेव्हा आपण एक नॉर्मली याच्यामध्ये अवेलेबल करून दिलेले आहे. त्यानंतर आता विविध प्रकारचे व्हिडिओ जे आहेत की हा फॉर्म भरताना व्हिडिओ किंवा जेव्हा आपण रिबेट देणार आहोत किंवा हा इम्पॅक्ट जे असतील त्याचे, तर ते व्हिडिओ आपण याच्यामध्ये उपलब्ध अ, करून देणार आहोत. तर या ठिकाणी ज्यावेळेस आपण हा फॉर्म सुरुवातीला चालू करणार आहे, तर त्या तर आणि ज्या- अ, जो प्रॉपर्टी ओनर असेल तो त्याचा प्रॉपर्टी नंबर या ठिकाणी अ, अ, टाकेल.
इंग्लिश मराठी.